मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे सॉरी म्हणा आणि तणाव विसरा. काय? सॉरी म्हणा आणि तणाव विसरा. काय ते बघूया. आजच्या धावपळीच्या जगात कोणालाही कोणासाठी वेळ नाही. आपल्याकडून नकळत कुणी दुखावलं गेलं तरी आपल्याला त्याची जाणीव होतच असे नाही. त्यामुळे आपण सॉरी म्हणायची कलाही अवगत करायला हवी. अशी ते बघूया. स्वतःचा इगो किंवा अति आत्मविश्वास प्रसंगी बाजूला ठेवत कुठल्याही नात्यात अशी सहज आणि मनापासून माफी मागता यायला हवी. तसं झालं तर तुमच्या मैत्रीचा पायाही पक्का असण्याची जाणीव समोरच्याला होईल आणि तुमचे नातेही सुदृढ होईल. संवादाचा पूल पुन्हा जोडणारा सॉरी हा शब्द म्हणूनच महत्त्वाचा ठरतो. Very good. दररोजच्या जीवनामध्ये कळत न कळत आपण कितीतरी जणांची मने दुखावत असतो. बापरे, त्याची आपल्याला कल्पनाही नसते. छोट्या छोट्या गोष्टींचा राग येतो. त्या रागात आपण समोरच्याला काहीही बोललो, व्यथित करतो. समोरची व्यक्ती दुःखी होते, कधी रडतेही, पण चुका करण्याला हे लक्षात येत नाही. चुका करणाऱ्याला हे लक्षात येत नाही. आपल्यामुळे आपल्यासमोर लहान किंवा मोठी काय व्यक्ती दुखावली आहे. आपण असे वागायला बोलायला नको होते, आपले चुकले आहे हेच त्या व्यक्ती मुळात मान्य करीत नाहीत. सॉरी, क्षमा, माफ कर असे शब्द यांच्या शब्दकोशातच नसतात. त्यात त्यांना कमीपणा वाटतो. त्यात त्यांना कमीपणा वाटतो. समोरच्याच्या मनात दखल घेणे हे सुद्धा त्यांना महत्त्वाचे वाटत नाही. एक प्रकारचा अहंकार असतो, तो मान्य करणे त्यांना जमत नाही. नव्हे, जमवायचेच नसते. मी का कमीपणा घेऊ? सर्व काही स्वतःला कळते, मला काय तू शहाणपणा शिकवणार? याप्रमाणे या व्यक्ती राहतात. खरे तर विषय संपवायचा असेल तर सॉरी म्हणून पुढे सरकत राहावे. Very good. आपले जीवन किती शाश्वत आहे. या परमेश्वराने दिलेल्या अमूल्य देणगीबद्दल आपण त्याचे कृतज्ञ राहून आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करावा. माणसाकडून कधी ना कधी एखादी चूक होऊन जाते, एखादी गोष्ट विसरली जाऊ शकते, पण काही लोक चुका करूनही माफी मागणे किंवा सॉरी म्हणायला कचरतात. अशा लोकांची नाती जास्त काळ टिकू शकत नाही.
आणि दुसरा एक विषय मित्रांनो, तो पण बघूया. मुले तणाव कमी करण्यासाठी उपाययोजना करत असतात, काय ते बघूया. मुले देहभान विसरून खेळत असतात किंवा ती आरामशीर TV पाहत असतात. याचा अर्थ त्यांना ताणतणाव नसतो असे नव्हे. त्यातून बाहेर पडण्याचा किंवा ते विसरण्याचा एक मार्ग म्हणजे खेळत राहणे किंवा TV पाहणे असे त्यांच्या दृष्टीने असते. मुलांना बरेचदा ताणतणाव असतो, त्याच्याशी कसा सामना करायचा हे त्यांना माहीत नसते. बापरे. त्यातून सुटका करून घेण्यासाठी तो घालवण्यासाठी मुले जास्त TV पाहतात. त्यामुळे त्यांना त्यांच्या तणावाचा विसर पडतो. असे असले तरी ताण हा प्रत्येक वेळेस वाईटच असतो असे नाही, तर काही वेळेस त्याचे फायदेसुद्धा होतात. उदाहरणार्थ, त्यामुळे आपल्याला समस्या लक्षात येण्यास मदत होते व त्यावर वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जातात किंवा त्यावर मात करण्यासाठी आणखी जोमाने प्रयत्न केले जातात. पुढे बघूया मित्रांनो, ताणतणावाची असंख्य लक्षणे असू शकतात व प्रत्येक व्यक्तीमध्ये ती वेगळी असते. कोणाला कोणत्या प्रकारच्या शारीरिक किंवा मानसिक समस्या उद्भवतील हे प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावावर व अनुवंशिकतेवर अवलंबून असते. उदाहरणार्थ, परीक्षेचा ताण दोन मुलांवर सारखाच असणार नाही. एखाद्याचे डोके दुखेल, पोट दुखेल तर दुसऱ्याला झोप लागणार नाही, भूक लागणार नाही, तर आणि कोणी भांडेल, चिडचिड करेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे ताण असतात. ही मुलांवरच्या ताणतणावाची लक्षणे आहेत. यावर त्यांचा विश्वासच बसत नाही. पण जेव्हा समस्येची तीव्रता वाढते त्यावेळेस ती लक्षात येते. पण अजूनसुद्धा मुलांच्या वर्तन समस्या वाढल्या तरी व्यावसायिक मदत, समुपदेशन घेण्याचे टाळण्याकडेच जास्त कल दिसून येतो. कोण काय म्हणेल या विचारालाच महत्त्व दिले जाते. काय म्हणेल यापेक्षा मुलांचे भविष्य महत्त्वाचे असते हे लक्षात घ्या. त्या दृष्टीने विचार केला पाहिजे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आपला आजचाही व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.